महाशिवरात्रीला शिर्डीत विविध कार्यक्रम, साई भक्तांना आज खिचडीचा प्रसाद. शिर्डीत साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात येत असून आज काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर श्रींचे मंगलस्नान होऊन शिर्डी माझे पंढरपूर आरती झाली. यावेळी श्रींचे समाधी चौथऱ्यावर श्री शंकर भगवानांचा फोटो ठेवण्यात येऊन श्री साईबाबांच्या मूर्तीस आणि समाधीवर बेलपत्राचा हार चढवण्यात आला. त्यानंतर श्रींच्या दर्शनास प्रारंभ झाला. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या गर्दीने मंदिर आणि परिसर फुलून गेले. दुपारी श्रींची मध्यान्ह आरती झाली. सायंकाळी श्रींची दुपारती होऊन रात्री श्रींचे पालखीची शिर्डी गावातून मिरवणूक संपन्न होईल. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती होईल. रात्री श्रींच्या गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक पूजा झाली. तसेच महाशिवरात्रीनिमित्त संस्थांच्या श्री साई प्रसादालयात पासष्ट हजार साईभक्त मोफत प्रसादरूपी साबुदाणा खिचडीचा लाभ घेतील असं आयोजन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Shirdi.